नमस्कार मित्रांनो, ReTech Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेअंतर्गत मोठी अपडेट आलेली आहे. हे अपडेट काय आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी आता यापुढेही नोंदणी करता येणार, पण शिंदे सरकारमधील मंत्र्यांनी सांगितली महत्त्वाची अपडेट. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी आता यापुढेही महिलांना किंवा मुलींना अर्ज करता येणार आहे, पण शिंदे सरकारमधील मंत्र्यांनी सांगितली महत्त्वाची अपडेट. तर ही अपडेट काय आहे ते आपण पाहूयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अजून देखील महिला योजनेसाठी नोंदणी करत आहेत. आता नवीन नोंदणी करणाऱ्या महिलांना देखील याचा लाभ मिळणार असून या मिळणारी रक्कम ही कमी मिळणार असल्याची मोठी अपडेट समोर आली असून शिंदे गटातील मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी महिलांचा किंवा मुलींचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. अजून देखील महिला किंवा मुली या योजनेसाठी नोंदणी करत आहेत. सप्टेंबर महिन्यापासून ज्या महिला अर्ज करतील त्यांनासुद्धा लाभ मिळणार आहे, पण त्या महिलांना योजनेची जी रक्कम आहे ती कमी मिळणार आहे, अशी मोठी अपडेट आली असून शिंदे गटातील मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात करत प्रत्येक महिलेला दर महिन्याला 1,500 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार या योजनेत सहभागी होण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत नोंदणी करण्याची मुदत होती. 31 ऑगस्टपर्यंत नोंदणी करणाऱ्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे लाभ एकत्रित जमा झाले. तर मित्रांनो, 31 ऑगस्टपर्यंत नोंदणी करणाऱ्या महिलांनी किंवा मुलींनी अर्ज केले होते, त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे 3,000 रुपये हे एकत्रित जमा झाले होते. योजनेचे पैसे खात्यात जमा झाल्याने उर्वरित महिलांनी देखील नोंदणी करण्यास सुरुवात केली. या योजनेचे जे महिलांना लाभ मिळत होते ते पाहून उर्वरित महिलांनी देखील नोंदणी करण्यास सुरुवात केली आहे. मात्र यापुढे नोंदणी करणाऱ्या महिलांना त्याच महिन्याचा लाभ मिळणार आहे. आता 1 सप्टेंबरपासून ज्या काही महिला किंवा मुली या योजनेसाठी अर्ज करतील अशा महिलांना त्याच महिन्यापासून लाभ मिळणार आहे. ज्या महिन्यात नोंदणी त्याच महिन्याचा लाभ. 1 सप्टेंबरपासून नोंदणी करणाऱ्या महिलांना मागील 2 महिन्याचे लाभ मिळणार नाही. 1 सप्टेंबरपासून ज्या महिला किंवा मुली अर्ज करतील त्या महिला व मुलींना सप्टेंबर महिन्याचाच हप्ता मिळणार आहे, मागील 2 हप्ते मिळणार नाही. तर ज्या महिन्यात ते नोंदणी करणार त्याच महिन्याचे लाभ मिळणार असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी गडचिरोली येथे दिली.
लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख नसून ही नोंदणी पुढेही कायम सुरूच राहणार आहे. मात्र ज्या महिन्यात नोंदणी होईल त्याच महिन्यापासून त्या महिलेला लाभ मिळेल. लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख नसून ही योजना कायम सुरूच राहणार आहे. पण ज्या महिन्यात महिला व मुली नोंदणी करतील त्याच महिन्यापासून त्या महिला व मुलींना लाभ मिळणार आहे. आतापर्यंत 70 ते 75% महिलांची नोंदणी झाली असल्याची माहिती ही मंत्री तटकरे यांनी दिली. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही अपडेट आलेली आहे. तर एवढंच होतं मित्रांनो व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.